नमस्कार, Archana's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम चटपटीत असा पदार्थ बनवणार आहोत. तर यासाठी इथे मी चार बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि याला आपण किसून घेऊया.
आलू किसून घेतलेले.
तर यात आपण दोन कप मुरमुरे घातलेले आहेत, कोणी याला चुरमुरे पण म्हणतात. आणि एक मोठा कांदा इथे मी चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये मी घातलेला आहे. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट इथे मी घातलेली आहे आणि एक चमचा ओवा यामध्ये आपल्याला घालायचा आहे, म्हणजे याची छान अशी चव येते. तर एक चमचा यामध्ये आपल्याला चाट मसाला घालायचा आहे, यामुळे चव छान येते. आणि इथे मी मेथी धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे, तर ही मेथी आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर थोडीशी कोथिंबीर आता आपण यामध्ये घातलेली आहे आणि यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे आपण आता छान असं मिक्स करून घेऊया. तर यामध्ये मी पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे आणि आता आपल्याला याचे वडे बनवायचे आहेत. तर यासाठी इथे मी यामध्ये तीन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. पण हे मला थोडंसं कोरडं वाटते, तर यासाठी अगदी थोडंसं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे आपल्याला छान असं मळून घ्यायचे आणि याचे वडे बनवायचे आहेत. तर इकडे मी वडे बनवून घेतलेले आहेत आणि वडे तळण्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल पण गरम करण्यास ठेवलेलं होतं. तेल छान असं गरम झालेलं आहे, तर यामध्ये मी वडे सोडलेले आहेत. तर दोन्ही साईडने छान आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर हे वडे खूप छान होतात, तर हे तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, भरपूर शेअर करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. तर एकदम मस्त असे आपले वडे तयार झालेले आहेत. तर मधल्या भुकेसाठी तुम्ही हे नक्की ट्राय करा आणि हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छानशा रेसिपीमध्ये. ही रेसिपी तुम्ही पाहिल्याबद्दल धन्यवाद.